आज आपल्या संस्थेला 50 वर्ष स्थापनेला पूर्ण होत आहे आणि सुवर्ण महोत्सव आपण साजरे करत आहोत. या प्रसंगी उपस्थित असलेले गिरजाजी जाधव, सगळी सुनील दातीर, सुधाकरराव आणि वैभवराव त्याचे सोनवणे आणि वैद्य सर, सगळे कार्यकारिणी आणि उपस्थित सगळे बंधू भगिनींनो, 50 वर्षात समाधान देणारा आजचा दिवस आहे. माजी विद्यार्थ्यांचं, प्राध्यापकांचं भाषण ऐकलं आणि ज्यांनी संस्था स्थापन केली ते आदरणीय दादासाहेब रुपवते, माजी आमदार यशवंतराव बागरे, भाऊसाहेब हांडे, BK Deshmukh, Lalchand Shah, Babasaheb Navale, Babarao Naikwadi, Prabhakar Rupwate, Balkrishna Bhangare, कैलासवासी लक्ष्मणराव शिंदे, सुगंधराव देशमुख, कैलासवासी PG Bhangare, त्याच्यानंतर ॲडव्होकेट महाले, अण्णासाहेब देशमुख, राजाभाऊ बागरे, निवृत्ती साबळे, गंगाधर नायकवडी, अमितभाई फरुकी, अशोक बागरे, बादशाह खताळ, आत्माराम बागरे, रमाजी आमरे, देशपांडे सर, सुंदर शेठ शहा, बालप ककर, बालप ककर, शांताराम वाळुंज, लक्ष्मण प्रेमानंद रुपवते, मीनानाथ पांडे, डॉक्टर आपले More sir, Khatge sir, doctor Bengal या च्या प्रेरणेतनं ही संस्था निर्माण झाली आणि मला संस्थेचं उद्दिष्ट आपल्या भाषणं ऐकल्यानंतर पूर्ण झालं असं म्हणावंसं वाटतं. का ही संस्था निर्माण करण्यातला जे हातभार लागला ते शिक्षक संस्थेला कार्यकारिणी उत्तम काम केलं आणि शिक्षक वर्ग आणि प्राध्यापक वर्ग यांनी अत्यंत तन्मनधनानं काम केलं आणि आपली संस्था आपल्या आत्मीयतेनं अर्पण केलं म्हणून काही घडू शकलं. मला ही शिक्षक आणि प्राध्यापकांचा मनापासून आभारी आहे. आपल्या संस्थेनं हायस्कूल काढवायचा आणि शिक्षण खेडेपाड्यात नेण्याचा प्रयत्न केला. मला आनंद वाटला की दहावीचा रिझल्ट उत्तम सगळ्या वर्गाने सगळ्या शाळेने लावला आणि विद्यार्थ्यांचा चेहऱ्यावरचा आनंद पाहून समाधान वाटलं. मी परवा सेंडीला गेलो होतो, तिथलं हायस्कूल पाहिलं आणि सेंड्यासारख्या गावात 600-700 मुलांची शिक्षण संस्था निर्माण झाली आणि दहावीला 93% मार्क मिळवणारा विद्यार्थी मिळाला. ते रोगटे सरांनी त्यांचा मनापासून आभारी आहे की ही तन्मनधनानं संस्था चालवणारा अध्यापक वर्ग ह्या कॉलेजला भेटला आणि जाणीवपूर्वक अध्यापक नेमणुकीत आणि त्याच्या कामकाजात आम्ही लक्ष दिलं नाही, प्रशासनावर सोपवलं म्हणून भेटलं. या कॉलेजला किती मोठे मुलं तुम्ही घडवले आणि आज आपल्याला सगळ्यांचे मनोगत समजलं. मला अनुभव आला की दिल्लीला राष्ट्रपतींची भेट घेण्याचा योग आला आणि अकोला तालुक्यातल्या आपल्या कॉलेजमध्ये शिकलेला मुलगा राष्ट्रपती भवनात नोकरीला आहे. मला आणि माझ्या स्वागतासाठी थांबला आणि सगळ्यांना ऑफिसरवर ओळख करून दिली की अकोला तालुक्यातल्या कॉलेजमध्ये मी शिकलेलो, साहेबांच्या कॉलेजमध्ये. म्हणजे छोटे छोटे मग माणसं घडवण्याचं काम केलं आणि हे काम सगळ्या शिक्षकांनी केलं. त्याच्यामुळं तुम्हाला धन्यवाद देतो. आणि हे 50 वर्ष चांगले कॉलेजचे शिक्षणातल्या मुलांना घडवलं त्याच्याबद्दल आभार. आणि संस्थाच्या निर्माण करणाऱ्या संस्थापक चालवणाऱ्या लोकांनी इतके आपण अध्यापक वर्गाचा मी ऋणी आहे. तुमच्यामुळं ही संस्था मोठी झाली आहे असं आम्ही मानतो आणि कधीही विसरणार नाही. ते ते तुमचा त्याग, मोरे सरांचा, खांडगे सरांचा, कराडकर सरांचा, सगळे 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 किती नाव घेऊ. आणि हे मी एकमेव साक्षीदार आहे की संस्था सुरू झाले त्यावेळेला नुकतंच कॉलेज सोडून आलेलो आणि सभापती झालेलो. आता वयाचं 84 वर्ष होतोय. हे सुवर्ण महोत्सवाचं वर्ष पाहण्याचं भाग्य मला मिळालं. तुमच्या पिढीनं हिरक महोत्सवाचा कार्यक्रम उत्तम करावा हीच अपेक्षा संस्थेकडे होत्यांना ठेवतो. या संस्थेचे उत्तरोत्तर प्रगती हो हीच इच्छा व्यक्त करतो. या संस्थेला 50 वर्षात पूर्ण झालेत आणि 50 वर्ष उज्ज्वल भविष्याची 50 वर्षाची वाटचाल आणि 51 वर्षात पदार्पण. हा पदार्पणाचा आपण उत्तम काम काळ, उज्ज्वल काळ अपेक्षित ठेवू आणि संस्थेची वाटचाल भविष्यात चांगल्या पद्धतीनं राहील. आपण सगळ्यांनी संस्थेला सहकार्य केलं, संस्थेच्या अजूनही पुढे येणाऱ्या सहकार्याला आश्वासन दिलं, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा ऋणी आहे. जे सूचना मांडल्यात ते सूचनाचे योग्य विचार केला जाईल, ते कार्यकारिणीनं विचार करावा अशीच इच्छा आहे. पुन्हा एकदा ह्या कॉलेजचा 50 वर्ष पूर्ण झालेत, आता सुवर्ण महोत्सव आपण करत आहोत. माझं आयुष्य संपलेलं आहे आणि आता हिरक महोत्सव माझ्याच्यानं पाहण्याची इच्छा नाही, परंतु तू हे कॉलेज काढण्यामागं सगळ्याच कल्पना आहे की अकोले तालुक्यातल्या तरुणांना आणि तरुणांना संधी मिळेल, भविष्यातले संधी मिळव म्हणून या कॉलेजची तरुणाई कायम राहील. हे तरुणांचं कॉलेज आहे. नवीन पिढीतल्या तरुणांनी उज्ज्वल परंपरा कायम राखावी आणि अकोला एज्युकेशन सोसायटीचं नाव उत्तम प्रकारे कसं होईल हेच भविष्यातल्या आव्हान आपल्याला आहे. पुढच्या काळात अतिशय कठीण आहे. जग तंत्रज्ञान विज्ञानाकडं झुकलेले आणि अकोला एज्युकेशन सोसायटीचा मुलगा आणि मुलगी आम्हाला सगळ्या जगाचे आव्हानं स्वीकारून पुढं जाईल. आपल्याला सोमनी मागा भाषण केलं, सोमनी साहेबांचं उदाहरण आहे की सोमनी साहेबांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात आंतरराष्ट्रीय नाव कमवलेला अकोला कॉलेजचा विद्यार्थी आहे. असंच विद्यार्थी निर्माण करण्याचं काम व्हावं. पुन्हा मी एकदा आजच्या प्राध्यापकांना विनंती करतो, ही नवीन पिढी अकोला तालुक्यातले तुमच्या स्वाधीने त्याला चांगलं रूप द्या, चांगलं घडवा, जेणेकरून कॉलेजचं नाव, अकोला तालुक्याचं नाव अजरामर राहील. आणि कैलासवासी दादासाहेब रुपवते, यशवंतराव भाकरे, बुवासाहेब नवले आणि यास लालचंद शहा यांचं स्वप्न साकार करण्याचं काम तुमच्याकडनं व्हावं. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी आमंत्रणाला आमच्या मान्यता देऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहभाग घेतला त्याच्याबद्दल धन्यवाद. गैरसोय झाली असेल तिच्याबद्दल आम्ही माफी करतो, माफी मागतो. पुन्हा एकदा आपलं कॉलेज हे तरुणांचं कॉलेज, यशस्वी कॉलेज, असं वाटचाल पुढची आपली आहे, तीच वाटचाल आपण चालू राहू हीच इच्छा व्यक्त करतो आणि माझ्या मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.